पालकमंत्र्यांची पत्रकार परिषद म्हणजे सत्ता परिवर्तनाची परिषद आहे पराभवाची चाहूल ही त्यांना लागलेली आहे कुठंतरी या कणकोली शहरामध्ये प्रत्येक मतदाराची किंमत ठरवून दहा हजार पंधरा हजार रुपये ठरवून कोट्यावधी रुपयाचं वाटप करून सुद्धा या कणकोलीतली शहरातली जनता स्वाभिमानी जनता विकली जात नाही हे कुठंतरी त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर आता त्यांनी कुठेतरी संदेश पारकरांना विकत घेण्याचं ठरवलेलं आहे संदेश पारकर हा स्वाभिमानी आहे जशी कणकोलीची जनता आहे तशा प्रकारे संदेश पारकर हे स्वाभिमानी आहे हे कधी त्या ठिकाणी विकले जाणार नाही खर तर जर नितेश राणेंमध्ये हिंमत असेल त्यांना मी आव्हान देतो आज जर ते तुमची आता पत्रकार परिषद संपली आहे आता जर ते असतील तर भालचंद्र महाराजांच्या समाधीवर त्यांनी यावं मी आता येतो स्वयंभू रवळनाथाच्या देवळामध्ये त्यांनी यावं त्या समाधीला देवळामध्ये दे त्यांनी दे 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 फुल उचलावं आणि त्यांनी सांगावं की संदेश पारकरनी त्यांच्याकडे तीस कोटी रुपये मागले मी येतो त्यांनी यावं हिंमत जर त्यांच्यात असेल तर त्यांनी आत्ता यावं मी आत्ता आहे सकाळी येत आहेत सात वाजता मी सकाळी येतो कारण कणकवलीतली ती जनता जी आहे ही भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे आणि त्यांना मानणारी आहे स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे जर संदेश पारकरनी जर तीस कोटी रुपये त्यांच्याकडे मागले असतील तर त्यांनी समाधीवर हात लावून सांगावं हो। नाहीतर मी त्या ठिकाणी येतो मी हात लावून सांगतो एक नंबरचे डरपोक आमदार हे पालकमंत्री नितेश राणे हे नलावड्याला घाबरतात हे कोट्या सावंतला घाबरतात त्यांना माहिती आहे जर त्या ठिकाणी यांना जिल्हा परिषद सदस्य पद पर दिलं नाही यांना नगराध्यक्षपद जर दिलं नाही तर हे आपला पक्ष सोडून इतर पक्षामध्ये किंवा शिंदे सेनेमध्ये जातील याची भीती ही नितेश राणेला आहे आणि म्हणून मी सांगितलं की डरपोक आमदार खर तर पहिले आमदार यांना मी केलो हे कुडाच्या निवडणुकीमध्ये उभे राहत होते जिथं राणे पराभूत झाले तिथं हे उभे राहत होते त्यांना कणकोलीला रस्ता मी दाखवला आणि पहिला कणकोलीचा आमदार त्यांना नितेश राणेला जर कोणी केला असेल तर तो, तो मी केलेला आणि म्हणून ज्यावेळी कणकोलीकरांना विकत घेता येत नाही हे सिद्ध झाल्याच्या नंतर सत्तेमध्ये परिवर्तन होतोय हे भ्रष्टाची टोळी आहे भयमुक्त कणकोली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकोली हा जो काही कणकोलीकरांनी नारा दिलेला आहे जे कणकोलीश्वर वासी जे स्वाभिमानी आहेत ही स्वाभिमानी जनता यांचा दर ठरवून सुद्धा ती विकली जात नाही आणि मग कुठंतरी संदेश पारकरना आपण विकत घेणार आहोत अशा प्रकारचा काहीतरी एक भ्रम एखादी चुकीची बातमी त्या ठिकाणी किंवा पत्रकार परिषद करतायत माझं त्यांना आव्हान आहे चॅलेंज आहे हिंमत असेल तर आपण कणकोलीमध्ये आता असाल तर आता आता स्वयंभूच्या मंदिरामध्ये या भालचंद्र महाराजांच्या समाधीवर या हा, तिथं हात लावा आणि सांगा संदेश पारकरने आपल्या जवळ तीस कोटी रुपये मागितले या नगरपालिकेमधला जो कारभार आहे हा कारभार भ्रष्टाचारी आहे कोट्यावधी रुपयाचा निधी गेल्या आठ वर्षामध्ये या शहरामध्ये आला पण तो निधीचा विकास कोण झालेला नाही विकास कोणाचा झाला हा कणकोलीकरांना पडलेला प्रश्न आहे सामान्य सामान्य जनता दुर्बीण घेऊन त्या ठिकाणी विकास शोधते अनेक ठेकेदार एक हा अनिल पवार नावाचा ठेकेदार आज त्याच्या बंगल्यावरन पैशाचं वाटप होतोय तो त्या ठिकाणी पैसा वाटतोय या नगराध्यक्षांना या नगरसेवकांना परदेशी वारा त्या ठिकाणी करतोय जे लोक खऱ्या अर्थानं निष्ठावंत होते किंवा जे पक्षाचे काम करत होते ते आज गरिबीमध्ये आहेत भिकारी झालेत पण हा अनिल पवार नावाचा हो कॉन्ट्रॅक्टर कारण तो नुसता कॉन्ट्रॅक्टर नाही हे सत्ताधारी त्याच्यामध्ये पार्टनर आहे आणि म्हणून हा जो काय सगळा भ्रष्टाचार झालेला आहे या भ्रष्टाचाराला जनतेनं त्या ठिकाणी आता कौल दिलेला आहे जनतेनं ठरवलेला आहे की आम्ही सत्ता परिवर्तन करणार या सत्ताधाऱ्यांचा पराभव होणार याची चावल नितेश राणेला लागली आणि म्हणून नितेश राणेंनी ही पत्रकार परिषद घेतली आणि कुठंतरी जनतेचा दिशाभूल करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे पण मी आपल्याला सांगतो जशी दहा पंधरा हजाराचा दर ठरवून कणकोलीला विकत घेण्याचा आपण प्रयत्न केला तो प्रयत्न आपला फसतोय हो आणि म्हणून तुम्ही कुठंतरी संदेश पार विकत घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताय खर कर तर मी संपूर्ण पत्रकार परिषद ऐकलेली नाही काही दोन तीन मुद्दे होते त्याच्यावर मी ऐकलेलं भाष्य म्हणून मी भाष्य आता करतोय की परत एकदा सांगतोय की नितेश राणे हे डरपोक आमदार आहेत त्यांना त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन होत आहे त्यांच्या मतदारसंघातल्या कणकोली नगरपंचायतीमधनं भाजपची भ्रष्टाचारी सत्ता जाऊन त्या ठिकाणी शहर विकास आघाडीची सत्ता येत आहे ही कळल्याच्या नंतर पराभवाची चाऊल लागल्याच्या नंतर त्यांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी भालचंद्र महाराजांच्या समाधीवरचं फुल उचलावं आणि त्यांनी सांगावं जनतेला की संदेश पार्करनी तीस कोटी मागितले म्हणून अनेक वेळा संदेश पारकरना त्यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केला पण संदेश पारकर कधीही त्या विकत गेलेला नाही अनेक घटना आहे अनेक निवडणुका झाल्या अनेक कृत्य घडली अनेक विषय घडले या सगळ्याचा मी साक्षीदार आहे पण संदेश पारकर जशी कणकोलीची जनता स्वाभिमानी आहे त्याच पद्धतीनं संदेश पारकर सुद्धा स्वाभिमानी आहे आम्ही लढू लढे लढाई करू अन्यायाविरुद्ध आवाज उठू आणि या सगळ्या याच्यामध्ये सत्तांतर हे नक्की आहे उद्याच्या दोन तारीखला कणकोली शहरातील जनता भरभरून मतदान हे कणकोली शहर विकास आघाडीला करेल सतराच्या सतरा नगरसेवक हे मोठ्या मतधिक्याने कणकोलीमध्ये निवडून येतील आणि अठरा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मी स्वतः संदेश पारकर हे कणकोलीच्या प्रेमावर विश्वासावर आणि जनतेच्या आशीर्वादावर मोठ्या मतदिक्काने मी त्या ठिकाणी निवडून आणि म्हणून विनम्र सावन जनतेला आपल्या माध्यमातनं करतो की एक संधी परिवर्तन झाल्यानंतर एक संधी द्या कणकोलीच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी आम्ही घेतो केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल नगरपालिकेच्या असलेल्या टॅक्समधनं असेल जो काही या शहराचा विकास करायचा आहे हा विकास येत्या पाच वर्षात त्या ठिकाणी केला जाईल या शहराचा एक विकासाची ब्ल्यू प्रिंट आम्ही करू जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे एकोणीशे नव्याण्णवला डेव्हलपमेंट प्लॅन झाला आज पंचवीस ते सव्वीस वर्ष झाली अनेक आरक्षण आज त्या ठिकाणी विकसित झालेली नाही ती विकसित आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे भव्य असं व्यापारी संकुल आपल्याला बांधायचं आहे चांगलं क्रीडांगण त्या ठिकाणी उभं करायचं आहे चांगलं त्या ठिकाणी जलतरण तलाव उभा करायचा आहे व्यापारी संकुल असेल भाजी मार्केट असेल मच्छी मार्केट असेल अशा प्रकारचे अनेक गरजा चा, ज्या आहेत शहराच्या त्या ठिकाणी पूर्ण आहेत नगरपालिकेची सत्ता हातामध्ये घेऊन ते व्यवसायाचं केंद्र करायचं नाही लोकांची आरक्षण त्या ठिकाणी खाऊन पैसे मिळवायचे भ्रष्टाचार करायचं नाही या गोष्टी आपल्याला ना करायचं नाही या स्वाभिमानी जनतेला एक आपली कणकोली वाटली पाहिजे एक शांत सुंदर कणकोली निर्माण झाली पाहिजे विकासाकडे वाटचाल करणे करणारी कणकोली निर्माण झाली पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून सगळे पक्ष झेंडे चिन्ह बाजूला ठेवून शहर विकास आघाडी म्हणून या सब, या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये या भ्रष्टाचारी टोळीच्या विरोधामध्ये भयमुक्त कणकोली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकोली हा नारा घेऊन आम्ही लढतोय आणि जनतेचा कौल हा शंभर टक्के त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय आणि म्हणूनच पराभवाची चावूल लागली सत्तेमध्ये परिवर्तन होतं हे समजल्याच्या नंतर ही पत्रकार परिषद नितेश राणेंना त्या ठिकाणी घ्यावी लागलेली आहे आणि त्यामुळे विजयाचा गुलाल जो आहे हा तीन तारीखला या शहरामध्ये hmm. कणकोली शहर विकास आघाडी या ठिकाणी उधळेल आणि हा खऱ्या अर्थानं माझ्या कणकोली वासियांचा सन्मान असेल तीस आम्ही आवाहन केलेलं आहे विनम्र असं की एक सत्ता कणकोलीची तुम्ही आमच्या हातामध्ये द्या सत्ता दिल्याच्या नंतर पाच वर्षामध्ये आम्ही तुम्हाला विकासाचं व्हिजन देऊ आज आम्ही काय सांगतोय मूलभूत ज्या सुविधा आहेत रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण या मूलभूत गरजा आहेत आणि या नागरिकांचा हक्क आहे अधिकार आहे ते तर त्यांना मिळालंच पाहिजे पण जे शहर ज्या शहराचं जे एक जो शहराचं एक झंझावत आहे या कणकोली शहराचं जे महत्व आहे आज या राज्यामध्ये दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका नगर, नगर परिषदेच्या निवडणुका आहेत पण त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही आहे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जर चर्चा आणि उत्सुकतेचा विषय असेल निकालाचा तर कोणत्या नगरपालिकेकडे आहे नगरपंचायतीकडे तर तो, तो कणकोलीकडे आहे याचं कारण काय कणकोलीची जनता ही स्वाभिमानी आहे एक सुसंस्कृत आहे याला व्यापारी दृष्ट्या महत्व आहे राजकीय दृष्ट्या महत्व आहे सामाजिकदृष्ट्या महत्व आहे आध्यात्मिकदृष्ट्या महत्व आहे आणि म्हणून इथं जे घडतं तो एक आदर्श असा पॅटर्न कणकोली पॅटर्न हा त्या ठिकाणी मानला जातो आणि तशा पद्धतीनं काम केलं जात आणि म्हणून कणकोलीमध्ये एकदा हे सगळे भ्रष्टाचारी सत्ताधारी पराभूत झाले की मग त्यांची आमदारकी धोक्यात आली त्यामुळे त्यांना आता लक्षात आलंय की येणाऱ्या चार वर्षामध्ये आपल्याला काय काय त्या का ठिकाणी नुकसान होणार आहे संदेश पारकर जर या निवडणुकीमध्ये जिंकले जनतेने जरा त्यांना निवडून दिलं तर आपली आमदारकी आपलं पालकमंत्री पद हे धोक्यात आहे धोक्याची घंटा आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी एक डरपो घाबरून एक पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेत आहे कुठंतरी जनतेची सांभुती मिळवण्याचा प्रयत्न करा आणि म्हणून मी एक सांगतोय की तुमच्यामध्ये हिंमत असेल म्हणजे तुम्ही दुसऱ्याला दहशत दाखवता घाबरवता हो आज तुम्ही नरावड्याला का घाबरता एवढा मोठा भ्रष्टाचार करून आज तुम्ही त्यांच्या पाठीशी राहता बंगला जाळपोळ प्रकरणी कोण सूत्रधार होता तुम्ही त्याची बाजू घेता तुम्ही त्याला नगराध्यक्ष पदाचं तिकीट देता गोट्या सावंत जिल्हा परिषद दोन दोन तिकिट मागतो त्यांचे लाड तुम्ही पुरवता तुम्ही आहात काय सांगताय तुमची मरधुमकी हिंदू मुस्लिम करताय काय सांगताय नवडेला घाबरता गोट्या साहेबांना घाबरणार आहे तुम्ही ढरपो का आमदार हिंमत तुमच्यामध्ये असेल मला बोलायचं नव्हतं मी शहर विकास आघाडी केल्यापासून मी ठरवलं होतं की आज भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध आणि या तळाधाच्या विरुद्ध बोलायचं म्हणजे पत्रकार परिषदा काढा किंवा मी जिथं जिथं बोलत नका एकदा सुद्धा मी बोललो पण आज जर ते जनतेची दिशाभूल करत असतील आणि कणकोलीच्या जनतेला आणि संदेश पारकरला विकत घेण्याची जर भूमिका घेत असतील तर त्यांना त्यांची जागा आम्ही दाखवणार आणि म्हणून मी सांगतो एक नंबरचा ढरपोक आमदार आहे हिंमत असेल आता जर असतील घरी चला कणकोलीच्या बालचंद्र महाराजांच्या समाधीवर चला लावा आणि सांगा संदेश पारकरने तुमच्याजवळ पैसे मागितले चला स्वयंभू रडलं त्याच्या त्या मंदिरामध्ये चला लावात आणि सांगा संदेश पारकरणी पैसे मागितले खोट बोलता बराभव समजल्यानंतर कितीही खोटं बोललात तरी उद्याच्या निकालावर कोणताही परिणाम होणार नाही या शहरातली जनता तुमची जागा तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार आहे विकासाच्या गोंडस नावाखाली तुम्ही फक्त आणि फक्त भ्रष्टाचार केलेला आहे इतके वर्ष तुम्ही आमदार आहात आज अकरा वर्ष झाली का नाही झाला कणकुरीचा विकास का मागता परत सत्ता विकास झाला तर पैसे का वाटता नेत्यांना विकत घेण्याची भाषा का करता तो सोडा आम्ही याच मातीत जन्माला आलेलो आहोत हीच आमची कर्मभूमी आहे आम्ही आम्ही लढलेले माणूस आहोत लढणारी माणसं आहोत आम्ही ढरपोक नाही आणि म्हणून हीच हिंमत कणकोलीकरांची आहे आणि म्हणून या कणकोलीकरांचा आग्रह असतं गो या निवडणुकीमध्ये या लढाईला मी सज्ज झालेलो आहे कणकोलीचा आशीर्वाद घेऊनच मी या ठिकाणी विजयाचा टिळा हा माझ्या मस्तकिदारीकडे लावणार आहे आणि कडकोलीला एक सन्मान आणि लोकशाही प्रस्थापित या शहरामध्ये मी करणार आहे भयमुक्त मुक्त कणकोली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकोली आणि कणकोली शहराच्या विकासाचा विकासात्मक विकासा वाटचाल करणारी कणकोली हे आम्हाला या ठिकाणी बनवायची उद्धव ठाकरेंचा बॅनर नाही <laughs> निलेश फोटो बॅनर घेऊन राणेनं घेऊनच निवडणूक लढवावी लागते तुम्हाला युगेरीचा या निमित्ताने कचरा केलेला आहे असं एक आम्ही जाहीर केलेलं की की कुठल्याही पक्षाचा बॅनर नाही निलेश राणे हे शिंदे सेनेचे आमदार आहेत आम्हाला आघाडीला जी परवानगी मिळेल त्याची जबाबदारी पूर्णपणे निलेश राणे यांनी घेतलेली आहे आणि त्या जबाबदारीतून त्यांनी आपली काम दाखवलेलं आहे संपूर्ण आज कणकोली शहरामध्ये त्यांनी त्या पद्धतीने काम केलेलं आहे तुम तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे तुम्ही बघितलंय त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे पालकोतून जबाबदारी घेतली आहे शिंदेसाहेबांना पण काल सांगितलंय त्यांनी की ही नगरपालिका आपली निवडून येणार आणि आपल्याला ह्या नगरपालिकेला ताकद द्यायची आहे की काल शिंदेसाहेबांनी पण कबूल केलेलं आहे उदय सामंतांनी पण खबर ते पण इथे येऊन गेलेले आहेत त्यामुळे तुम्ही वेगळे प्रश्न या सकाळी शंका काढण्यापेक्षा आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीची सुरुवात केली आहे त्यामुळे माझा मुद्दा असा आहे शिंदे सेनेचा अपमान कोणी केला कणकोरी शहरामध्ये बॅनर लावले एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो लावला निलेश राणे साहेबांचा आमदार साहेबांचा फोटो लावला कोणी उतरवला फोटो निलेश राणेंचा फोटो आमदारचा एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो कोणी उतरवला काय सांगताय तुम्ही निलेश राणेंच्या पत्रकाबद्दल तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे जाहीरपणे शहरामध्ये होल्डिंगमध्ये मध्ये शिंदे साहेबांचे निलेश राणेचे लावलेले फोटो तुम्ही उतरवले तुमच्यात जर हिंमत असेल ना तर तुमच्या पत्रकामध्ये निलेश राणेंचा फोटो लावून मतं मागा ही वेळ तुमच्यावर येणार आहे तुमची क्षमता जनतेमधली जनाधार संपलेला आहे भविष्यामध्ये तुम्हाला जर मतं मागायची असतील तर निलेश राणेंचा तुम्हाला फोटो लावा लागणार आहे शिंदे साहेबांचा फोटो तुम्हाला लावा लागणार आहे उद्धव ठाकरेचा फोटो तुम्हाला लावा ही वेळ तुमच्यावर येणार आहे ही वेळ तुमच्या वागणुकीमुळे तुमच्या वागण्यामुळे येईल तुम्ही उतरवता शिंदेसाहेबांचा बॅनरवरचा फोटो निलेश राणेंचा फोटो तुम्ही उतरवता त्याला त्यांच्या नेत्यांबद्दल स्वाभिमान नाही शिंदेसेनेच्या नेत्या कार्यकर्त्याला तीच तोच राह या भ्रष्ट टोळीला या कारभार सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी या जिल्ह्यातली जनता त्या ठिकाणी दाखवणार आहे प्रत्येकाचं एक राजकारण आहे प्रत्येकानं ठरवलेलं आहे कसा या सगळ्या टोळीचा बंदोबस्त करायचा आणि त्याच्यासाठी आम्ही उतरलेलो आहोत आम्ही निर्भीड आहोत आम्ही जर आम्ही म्हणतोच आम्ही सन्मान जरूर करू पण आम्हाला जर कोण भीती घालत असेल आमच्या समोर जर कोण दहशत आम्ही भीती दहशत बाळगत नाही आम्ही बेबान आहोत आम्ही परिणामाची चिंता करत नाही आम्ही डरपोक आमदार नाही गोट्याला आणि छोट्याला घाबरणारे आम्ही जनतेच्या जनतेला घाबरणारे आहोत आम्ही लोकांना घाबरणारे आहोत जनता हे ठरवणार आहे कोण विजयी होणार आणि कोण पराभूत होणार छोट्या गोट्या नाही ठरवणार नाही हो। राजीनाम्यावरनं आपण खरंच राजीनामा दिला आहे का कारण उदय सामंत यांनी याच ठिकाणी जागाडी ही आधी मुळात आम्ही जी सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी निर्माण केली याच्यामागे मागे प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षाचं नेतृत्व करतो काँग्रेस आपल्या विचाराचं नेतृत्व करते मनसे आपल्या विचाराचं नेतृत्व करते शिंदेसेना आपल्या विचाराचं नेतृत्व करते शिवसेना त्याच्यामध्ये आपल्या विचाराचं नेतृत्व करते वंचित आघाडी करते रिपब्लिकन सेना करते भारिप करते सगळे पक्ष आपापली लढाई त्या ठिकाणी लढते आणि म्हणून आम्ही असं सांगितलं की शहर विकास आघाडी ही कुठलीही त्या ठिकाणी पक्षीय त्या ठिकाणी झेंडा नाही पक्षाचं कुठलं चिन्ह नाही आम्ही नारळ या श्रीफळ जे शुभचिन्ह आहे हे नारळ चिन्ह घेऊन आम्ही लढतोय आणि कणकोलीच्या प्रत्येक मतदाराच्या घराघरामध्ये ते नारळ हे चिन्ह पोहोचलेलं आहे आणि कणकोलीचा एक आवाज नारळ ही निशाणी झालेली आहे आणि त्यामुळे इथं पक्षाचा काही ये संबंधच येत नाही आम्ही सगळी राजकीय पादत्र्याने बाजूला ठेवून या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हे शहर भयमुक्त व्हावं हे शहर भ्रष्टाचारमुक्त व्हावं ही आमची भूमिका आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही त्या ठिकाणी लढण्यासाठी ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण एक्सप्रेस डिजिटल न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल ऐकॉनवर क्लिक करायला विसरू नका कर।